भाजप उमेदवाराकडून मतदारांना पैशाचा आमिष, व्हिडिओ व्हायरल, चौकशीला वेग. राजुरा नगरपालिकेच्या निवडणुकीत प्रभाग क्रमांक 4 मध्ये मोठी खळबळ उडाली आहे. भारतीय जनता पक्षाचे नगरसेवक पदाचे उमेदवार अमोल चिल्लावार यांचे वडील भाजप नेते पांडुरंग सावकार चिल्लावार हे घराच्या मागील पिठाच्या चक्की शेडमधून मतदारांना पैसे वाटत असल्याचा व्हिडिओ सोमवारी व्हायरल झाला. या प्रकरणी काँग्रेस नेते सूरज ठाकरे यांनी निवडणूक विभागाकडे औपचारिक तक्रार दाखल केली असून नागरिकांमध्ये संतापाचं वातावरण आहे. प्रत्यक्षदर्शींच्या मते प्रत्येक मतदाराला अंदाजे 2000 रुपयांचं वाटप करण्यात आल्याचा दावा करण्यात येत आहे. व्हिडिओमध्ये चिल्लावार यांच्या हातात 500 रुपयांच्या नोटांची गड्डी स्पष्ट दिसत असल्यानं आरोपांना अधिक वजन मिळालं आहे. या संपूर्ण घटनेबाबत निवडणूक प्रशासनानं तातडीनं हालचाल सुरू केली आहे. रकमेचे वाटप सुरू असल्याची तक्रार मिळाली असून संबंधित व्हिडिओ आचारसंहिता प्रमुखांकडे पाठवला आहे. ते सध्या फील्डवर असून चौकशी सुरू आहे, अशी माहिती ओमप्रकाश गोंड, तहसीलदार तथा नगरपालिकेचे निवडणूक प्रमुख यांनी दिली आहे. प्रकरणाच्या चौकशीचे निष्कर्ष लवकरच स्पष्ट होण्याची अपेक्षा आहे. टाइम्स ऑफ महाराष्ट्र करता निलेश ठाकरे यांचा रिपोर्ट.